माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच सहा सात आठ या मराठवाड्याचा दौरा करतायत आणि नांदेडला साहेब सहा तारखेला पण आहे आणि सात तारखेला पण आहे. नांदेडच्या एका भागात सहा तारखेला आहे, एका भागात सात तारखेला आहे. आणि हा दौरा प्रामुख्यानं शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी की सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीच्या नंतर, या पॅकेजचं काय झालं? खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाज रे अशा पद्धतीनं एक टॅगलाईन दिलेली आहे. कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे. सांगितलं हेक्टरी साडे अठरा हजार रुपये देऊ, मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी साडेसात साडेआठ हजार आले, काही लोकांना तर हजार दोन हजार पण नाही आले. बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून एक रुपया आलेला नाही. फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही. ज्याच्या जमिनी खरडून गेल्या, वाहून गेल्या त्यालासुद्धा काही आलेलं नाही. पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही, पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल, रब्बीसाठी मिळेल. आता रब्बी कधी सुरू होती जरा सांगा. रब्बी तर सुरू झालेलं आहे. रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही तर मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांची दगाबाजी करत आहे. आणि या अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे, दगाबाजी करणारं आहे. आता हे आम्ही बोलतोय आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू. शेतकऱ्यांनाच विचारू, ज्या शेतकऱ्यांना भेटला असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही, पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये, शेतकऱ्याची फसवणूक करू नये, ही भूमिका आमची शिवसेनेची राहील. म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पूर्ण मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार.
प्रवीण दरेकर यांनी या दौऱ्यावर टीका केली होती, असं म्हणा की पिकनिक टूर होऊ नये, नौटंकीबाज दौरा होऊ नये. प्रवीण दरेकर म्हणाले.
मला असं वाटतं मुंबईत बसून टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आता इथं आलेलो, हे पारावर आलो आम्ही इथले या पारडी गावचे. इथं पिकनिक आहे का? इथं पिकनिक आहे का? काही इथं पर्यटन स्थळ आहे? इथं जनतेसाठी संवाद, शेतकऱ्यांसाठी संवाद साधायला आम्ही येतो. टीका करणाऱ्यांनी करत राहावं, मला असं वाटतं त्याचं उत्तर देण्याची गरज नाही. फक्त सरकारने पॅकेज दिलं की नाही दिलं याचं उत्तर प्रवीणजीने दिलं असतं तर बरं झालं असतं.
बावनकुळे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.